कथा खरा भक्ती भाव. अक्कलकोट नगरीत स्वामी समर्थ महाराज नेहमी भक्तांच्या भेटीला बसत असत. एके दिवशी एक गरीब शेतकरी त्यांच्या दर्शनासाठी आला. त्याच्या हातात काही खास नव्हते, फक्त आपल्या शेतातील साधी ज्वारीची भाकर आणि थोडं मीठ. त्याने लाजत लाजत महाराजांसमोर ती भाकर ठेवली आणि म्हणाला, महाराज, माझ्याकडे सोनं चांदी नाही, मोठं दान नाही, पण हे मी स्वतःच्या कष्टाने पिकवलेलं अन्न आहे. माझ्या मनातील भक्ती तुमच्या चरणी अर्पण करतो. स्वामी समर्थ हसले. त्यांनी प्रेमाने त्या शेतकऱ्याकडे पाहिले आणि म्हणाले, रे भावा, मला सोनं चांदी नको. खऱ्या अंतःकरणाने दिलेलं अर्पण हाच खरा प्रसाद असतो. खरी भक्ती असेल तर देव कधी दूर नसतो. त्या दिवशी शेतकऱ्याच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्याला उमगलं की खरी पूजा ही सोने चांदीची नसून मनातील निर्मळ श्रद्धा आणि भक्ती असते. या कथेतून शिकवण अशी, आपली भक्ती खरी, साधी आणि मनापासून असेल तर तीच देवाला सर्वात प्रिय असते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.